प्रार्थना करूया. मी फक्त 5 किंवा 10 मिनिटं घेईल, बट ती आपण अंतकरणाने देऊयात. आमेन. आपण प्रार्थना करूयात. प्रेमळ प्रभू, आज आम्ही तुझ्या वचनातून शिकत असताना आम्हाला सहाय्य कर प्रभू. प्रत्येकाचं अंतकरण देवबापा तुझ्या वचनाकडे लागावं असं तू कर प्रभू Yeshu. आम्ही आमचं अंतकरण, आमचं मन सर्व काही तुझ्या वचनाकडे केंद्रित करत आहोत. ते समजण्याकरता आम्हाला ज्ञान, बुद्धी, चातुर्य दे. कारण ही प्रार्थना Yeshu ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात करतो, म्हणून तुम्ही ऐका पिता, आमेन. ओके, आपण नीतिसूत्रामधून बघूयात थोडा वेळ परमेश्वर आज आपल्याला या वचनातून काय शिकवतो. नीतिसूत्र लक्षात घ्या की हे जे पुस्तक आहे ते शल्मोनाने लिहिले. कोणी लिहिले? शल्मोन. शल्मोन हा एक राजा होता आणि जो दाविदाचा मुलगा होता. कोणाचा मुलगा होता? दाविदाचा. आणि हा एक राजा आहे. ज्या परिस्थितीतून दावीद गेला, परमेश्वर त्या दाविदाला शिकवत गेला. त्याने तेच शिक्षण, दाविदाने तेच शिक्षण त्याच्या लेकरा बाळांना दिलं. आमेन. आपण देखील प्रियांनो, जे काही आपण शिकलोत ना ते पुढे दिलं पाहिजे आपल्या लेकरांना, त्यांनी त्यांच्या लेकरांना, जेणेकरून देवाच्या सानिध्यात आपली लेकरं बाळ गणगोत वाढावं आणि त्यांना देखील तो आशीर्वाद मिळावा. आणि जेव्हा शलमोन हा गादीवर बसला, तो लहान होता आणि देवाला त्याच्याकडून खूप सारं काम करून घ्यायचं होतं, परंतु गादीवर बसल्यानंतर जी जबाबदारी असते ना, ती खूप मोठी असते. कारण तिथं नाना प्रकारची लोक येऊन विचारतात, प्रश्न करतात, न्याय मागतात, दाद मागतात आणि त्यांना तितकंच ज्ञानाने, कुशलतेने, बुद्धीने उत्तर द्यावं लागतं. बरोबर? आपण बऱ्याच वेळेला राष्ट्रपतीबद्दल किंवा साधी गोष्ट आपल्या नगरसेवकांबद्दलच घ्या. साधी गोष्ट नसते एखादं नगर चालवणं किंवा एखादा एरिया चालवणं. पुढारपण करणं ही साधी गोष्ट नसते. त्याला खूप जबाबदारी लागते, अक्कल लागते, समजबुद्धी लागते. आणि हा शलमोन राजा जेव्हा गादीवर बसला, तो इतका भ्रांतीत पडला की मी हे राज्य कसं सांभाळू, मला ना बुद्धी आहे ना मी तेवढा अक्कलनी मोठा आहे, तर मी हे सगळं राज्य सांभाळू कसं? त्याने देवाकडे प्रार्थना केली आणि परमेश्वराने त्याला ज्ञान पुरवलं. आणि त्या शलमोनाने ही नीतीची सूत्रे, ज्याला ज्ञानाची सूत्रे देखील म्हणतात, ऐकताय सगळे? कशाची सूत्रे?
ज्ञानाची, बुद्धीची सूत्रे. आणि त्यांनी हे लिहित असताना मनुष्याला म्हणजे आपल्याला इतकं ज्ञान दिलंय जेणेकरून आपल्याला संसारात राहताना, जगताना चातुर्याने आपण जगावं. आपल्या जवळपास घडणारी परिस्थिती ओळखली पाहिजे, आपल्या घरात घडणारी परिस्थिती आपण ओळखून कसं वागलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे, अशी नीतीची सूत्रे त्याने आपल्याला दिली. नीतीची सूत्रे म्हणजे चांगली जगण्याची सूत्रे, चांगलं जगण्याचं कौशल्य. आमेन. लक्षात आलं सगळ्यांना? आता 22व्या अध्याय तो आपल्याला काय शिकवत आहे आपण बघूया. नीतीसूत्रे 22वा अध्याय. जर तुमच्याकडे बायबल आहे तर तुम्ही वाचा. नीतीसूत्रे 22वा अध्याय वचन 1. आपण 4 किंवा 5च वचन आपण बघूयात. नीतीसूत्रे 22वा अध्याय वचन 1. कुणाला भेटलं तर तुम्ही वाचा.
आदरणीय असणे हे श्रीमंत असण्यापेक्षा अधिक चांगले.
आमेन.
चांगले नाव असणे हे सोने, चांदीपेक्षा अधिक मोलाचे आहे.
आमेन. खूप सुंदर वचन आहे. ऍक्च्युली हे वेगळं ट्रान्सलेशन आहे. आणखीन एक आपण ट्रान्सलेशन वाचा. वाचा अभिजित दादा.
चांगले नाव विपुल धनाहून इष्ट होय, प्रेमयुक्त कृपा सोन्यापेक्षा उत्तम आहे.
आमेन. मी तुमच्या सगळ्यांसाठी वाचतो, लक्ष देऊन ऐका. तुम्हाला भेटले ताई? वाचा वाचा. नाही? <laughs> ओके. चांगले नाव, माझ्यासोबत बोला, चांगले नाव विपुल धनाहून इष्ट आहे.
चांगले नाव विपुल धनाहून इष्ट
इष्ट म्हणजे चांगले आहे. ओके. विपुल धनाहून चांगले आहे. बोला.
विपुल धनाहून
प्रेमयुक्त कृपा सोन्या रुपयापेक्षा उत्तम आहे.
प्रेमयुक्त कृपा सोन्या रुपयापेक्षा उत्तम आहे.
आता याचं स्पष्टीकरण काय? चांगले नाव विपुल धनाहून श्रेष्ठ आहे. माणूस पैसा बघा कुणीही कमवतो. पैसा कमवणं मी तुम्हाला खरं सांगतो फार सोपं आहे. 2 नंबरच्या धंद्याने सुद्धा लोक श्रीमंत होतात. लक्षात येते? परंतु इथे शलमोन राजा आपल्याला काय सांगतोय, जो मनुष्य असं 2 नंबरच्या गोष्टीने किंवा शॉर्टकटने पैसा कमवतो त्याला लोकांमध्ये जो नाव लौकिक असतो ना तो फार वाईट असतो. ऐकताय मला? एकाएक मिळालेलं धन आहे ना ते खूप भयानक असतं.
ऐकताय? एकाएक आलेलं धन फार वाईट असतं, परंतु जो कवडी कवडी जमवतो त्याला त्या धनाचं मोल कळतं. आमेन. आणि वचन असं सांगतं की चांगले नाव विपुल धनाहून इष्ट आहे, चांगलं आहे. बघा, तुम्ही किती पैसा कमवताय हे महत्वाचं नाहीये. पैसा कोणीही कमवतो, भिकारी सुद्धा भीक मागून बिल्डिंग बांधताय. ऐकले तुम्ही हे कधी?
मोबाईल ॲपल.
पण त्या भीक मागणाऱ्याला सतत लोक देत राहतात, त्याचं नाव लौकिक कुठेच नसतो. आपण त्याला बिचारा बिचाराच करतो. परंतु ज्याचं चांगलं नाव असतं समाजात, चांगलं नाव याचा अर्थ काय, त्याला तो बाजारातून निघाला ना, त्याच्या खिशात पैसा नसू दे, पण 100 लोक त्याला सलाम ठोकतात. आमेन. का? कारण त्याचं नाव चांगलं आहे. आमेन. म्हणून चांगले नाव तुमचा समाजामध्ये असणारं इतरांबरोबरचं नातं, त्यांच्याबरोबर बोलणं, त्यांच्याबरोबर उठणं बसणं हे बहुत पैसा असण्यापेक्षा चांगलं आहे. आमेन. म्हणजे खरी संपत्ती ही पैसा नसून एकमेकांच्या हृदयात आपली जागा असणं. आमेन. त्याला नीतीसूत्र किंवा शलमोन राजा आपल्याला सांगते की चांगले नाव, तुमचा समाजामध्ये असणारा आदर सन्मान हा श्रीमंत लोकांपेक्षा चांगला आहे. आमेन. त्या धनापेक्षा चांगला आहे. याचा अर्थ पैसा वाईट आहे असं नाही, पण तो कुठल्या मार्गाने येतोय हे आपल्याला समजणं फार महत्वाचं आहे. पुढे वचन सांगतं, प्रेमयुक्त कृपा सोन्या रुपयापेक्षा उत्तम आहे. तुमच्या ट्रान्सलेशन मध्ये काय लिहिलंय अभिजित दादा? वाचा.
तीन का?
हा, नाही नाही, पहिलंच वचन.
चांगले नाव विपुल धनाहून इष्ट होय.
हा,
प्रेमयुक्त कृपा सोन्या रुपयापेक्षा उत्तम आहे.
आमेन. प्रेमयुक्त कृपा म्हणजे एखाद्यावर जेव्हा दया होते, कृपा होते, आपण करतो ना, ती पूर्ण प्रेमाने पाहिजे, अंतःकरणातून पाहिजे. त्या कृपेमध्ये, त्या प्रेमामध्ये थोडा सुद्धा खोट नको. करायची मदत तर पूर्ण मनाने, पूर्ण अंतःकरणाने करा. ते पूर्ण कृपायुक्त प्रेमाने असायला पाहिजे. आमेन.
आमेन.
पूर्ण अंतःकरणाने, पूर्ण जीवाभावाने करा, त्याचं प्रतिफळ आपल्याला मिळाल्या वाचून राहत नाही. आमेन.
आमेन.
दुसरं वचन आपण वाचूया.
सदन
हा,
सधन व निर्धन यांचा एकमेकांशी व्यवहार असतो. त्या सर्वांचा निर्माणकर्ता परमेश्वर आहे.
आमेन. लक्ष देऊन ऐका. सधन आणि निर्धन याचा अर्थ काय? सधन म्हणजे ज्याच्याकडे पैसा नाहीये. कोण आहे?
पैसा ना.
सधन म्हणजे ज्याच्याकडे पैसा नाही, आणि सॉरी ज्याच्याकडे पैसा आहे, सॉरी सधन म्हणजे ज्याच्याकडे पैसा आहे, आणि निर्धन, निर्धन म्हणजे कोण? ज्याच्याकडे पैसा नाही. ओके, ज्याच्याकडे पैसा नाहीये, ज्याच्याकडे पैसा आहे आणि ज्याच्याकडे पैसा नाही यांचा एकमेकांशी व्यवहार असतो. म्हणजे काय की एखादा गरीब व्यक्ती श्रीमंताच्या घरी काम करतो आणि पैसा मिळवतो. ओके, हे व्यवहार चालू असतात. आपले विशाल भाऊ मोठमोठ्या लोकांचे मंडप बांधतात, लग्न करतात मोठमोठे, ते श्रीमंत लोक पण आहेत. आणि विशाल भाऊ जे कष्ट करून ते मंडप उभारतात. आपले भाऊ 8 तास काम करतात, पण ते ज्यांच्यासाठी काम करतोय ते श्रीमंत आहे. म्हणजे हा व्यवहार सतत चालू असतो. आपल्या ताई स्वच्छतेचं काम करतात, अशा लोकांमध्ये करतात जे ज्यांच्याकडे भरपूर पैसा आहे, आणि मग ते भरपूर पैसा असलेले लोक आपल्याला पगार देतात, आपली सॅलरी करतात. म्हणजे हा व्यवहार सतत चालू आहे. पण परमेश्वराने ह्या सगळ्या गोष्टी, वचन सांगतं की हे सगळं परमेश्वर बनवतो. का बनवतो? कारण जो कष्ट करणार आहे त्याला देखील कळावं की मला सुद्धा एक दिवस श्रीमंत व्हायचं. तुम्ही स्वप्न बघायला पाहिजे. आमेन. ऐकताय मला सगळं?
Amen.
तुम्ही श्रीमंत व्हायची स्वप्न बघायला पाहिजेतच. आता हे काय मी पैशाचा मेसेज नाही देत तुम्हाला, पण कुणी गरीब पण असू नये. आपल्यामध्ये कधीच आपण गरीब नसावं. लोक म्हणतात ना की आहे मी आहे असाच बरा आहे, चांगली गोष्ट आहे, परंतु तुम्ही ध्येय पण ठेवा काहीतरी जीवनामध्ये, कारण जोपर्यंत तुम्ही ध्येय नाही ठेवणार ना तोपर्यंत तुम्ही ते गाठू नाही शकणार. आपल्या ताईने उद्देश ठरवला की बाबा आपल्या घरामध्ये आपण व्यवसाय करायचा. परमेश्वराने त्या व्यवसायाच्या विचारांना प्रतिसाद दिला. आमेन. आणि परमेश्वराने त्याला प्रतिफळ दिलं आणि त्या विचारांना उंच करून त्यांना त्या जागी नेमलं. आमेन. हे निर्माण करणारा परमेश्वर आहे. आमेन. पण इच्छा ही पण धरा, मी तुम्हाला सांगतो, आता तुम्ही व्यवसाय निर्माण केलाय, बनवलाय, पण इच्छा धरा की आता स्वतःची जागा पण घेता. स्वप्न बघा, जाऊन बघा, वाटलंच तर जिथं जिथं प्लॉट्स आहेत तिथं जाऊन बघून या. घेणं ना घेणं ती पुढची गोष्ट राहिली, पण बघा. सगळ्यांना सांगतो, किमान बघा.
Amen.
जेव्हा तुम्ही बघता ना तेव्हा ती जागा तुम्हाला भाळते की बाबा नाही, इथं आपल्या स्वप्नातलं घर पण असेल, आपण बांधू. परमेश्वर हे अंतःकरणातले विचार जाणतो. पण जर तुम्ही म्हटलात की नाही रे आपल्याकडून नाही होणार, एवढे पैसा कुठून आणणार, मग नाही येणार पैसा.
कारण तुमचे विचार त्या गोष्टींना काय म्हणतात, ओढत असतात. ऐकताय मला सगळं? परमेश्वराने ही सृष्टी तुमच्यासाठी बनवली का? जेणेकरून तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी बघून तुमचा जो श्रीमंत निर्माण करता परमेश्वर आहे, बाप आहे, त्याच्याकडे मागावं. आमेन.
आमेन.
लक्षात घ्या की हे जगातले आपले आई वडील जरी गरीब असले तरी आपला स्वर्गातला बाप सगळ्या सृष्टीचा तो मालक आहे. आपल्याला त्याच्याकडे मागायचं. आमेन.
आमेन.
म्हणून हे सगळे व्यवहार होत आहेत, परंतु तुम्हाला ठरवायचे की तुम्हाला श्रीमंत होऊन दुसऱ्यांना नोकरी द्यायची कारण फक्त तिथेच राहून कष्टच करत राहायचे, ते तुमच्यावर अवलंबून आहे. परमेश्वर दोन्ही गोष्टींना आशीर्वादित करतो. आमेन. पुढे तिसरं वचन वाचूयात आपण.
चतुर मनुष्य अरिष्ट येता पाहून लपतो, भोळे पुढे जातात आणि हानी पावतात.
आता बघा, तो आणखीन आपल्याला चतुरतेच्या गोष्टी सांगत आहे. कोण सांगतोय? शलमोन. कोण सांगत आहे?
शलमोन
शलमोन. काय म्हणतो बघा, चतुर मनुष्य अरिष्ट येत आहे हे पाहून काय करतो? लपतो. काय करतो?
लपतो.
लपतो. चतुर मनुष्य, त्याला कळतं की जेव्हा त्रास येतोय किंवा भयानक अशी महामारी येते किंवा पीडा येते किंवा एखादा मनुष्य आपल्याला काय म्हणतात त्याला, इजा पोहोचवायला येतोय, तर तो चतुर मनुष्य चतुराईने लपतो. बघा, असं नाही की धाडस दाखवून बघतो आता त्याला, बरोबर दाखवतो त्याला माझ्यामध्ये पण किती ताकद आहे. हे बेअक्कल माणसाचे चिन्ह आहे, कारण तो मनुष्य ऑलरेडी तापलेला असतो. जर तुम्ही देखील तापट स्वभावाने त्याला प्रतिकार केलात, एकतर तुम्ही त्याला इजा पोहोचवून स्वतः जेलमध्ये जाताल किंवा तो मनुष्य त्याच्या रागाची भडास काढून तुम्हाला इजा करू शकतो. नुकसान तुमचंच होणार आहे. लक्षात येते? परंतु चतुर मनुष्य काय करतो, जेव्हा कधी त्याला दिसते की बाबा परिस्थिती भयानक होते, राग, तिरस्कार किंवा भांडणं होत आहेत, तर तो व्यक्ती स्वतःला लपवतो. घरामध्ये सुद्धा जेव्हा वादाच्या गोष्टी होतात तेव्हा आपण स्वतःला लपवलं पाहिजे. लपवलं पाहिजे म्हणजे काय? प्रार्थनेमध्ये स्वतःला न्या, वादात अडकू नका. स्वतः तो समोरचा ओरडतोय म्हणून तुम्ही पण ओरडाल, मग तो आवाज चढवतोय तुम्ही पण आवाज चढवताल, ही मूर्खाची लक्षणं आहेत. समजतंय? पण चतुर मनुष्य काय करतो? लपतो. तो शांत बसतो, स्वतःला दैवी सानिध्यात लपवून टाकतो. आमेन. त्याला म्हणतात आत्म्याच्या प्रेरणेने चालणं. आमेन. पुढे वचन सांगतं की यांचे पारितोषिक, आता बघा, सॉरी, तिसरं वचन, भोळे पुढे जातात आणि हानी पावतात.
भोळे पुढे जातात आणि हानी पावतात. नाही बघतो त्याला मी पण धडा शिकवतो, त्याला एकट्यालाच राग आहे का? मग अशा व्यक्तीची हानी झाल्याशिवाय राहत नाही. रागामुळेच कितीतरी लोक आज येरवडा जेलमध्ये आहेत. बरोबर आहे? ही खूप भयानक गोष्ट आहे. परंतु जो व्यक्ती ह्या सगळ्यांवर ताबा मिळवतो, लपतो, तो हुशार आहे. निबळट नाहीये, भित्रा नाहीये, तो व्यक्ती चतुर आहे. आमेन. पुढे आपण बघूया चौथं वचन.
नम्रता व परमेश्वराचे भय यांचे पारितोषिक धन, सन्मान व जीवन ही होय.
आमेन. आता इथं आपल्याला चावी दिली, शलमोनाने आपल्या सगळ्यांना चावी दिली. काय दिले बघा, आपल्या जीवनामधल्या अडीअडचणीला ही एक चावी आहे. ती कुलूप जे आहे ना आपल्या जीवनाला लागलेलं, कीड लागलेले, त्याला इथे शलमोन राजा देवाच्या आत्म्याने प्रेरित होऊन आपल्याला चावी देतोय.
आमेन.
आता ती चावी जर तुम्हाला भेटली तर ते कुलूप उघडा, गरिबीचं कुलूप उघडा,
आमेन.
ते काढून टाका. कसं? वचन बघा काय सांगतं, नम्रता व परमेश्वराचे भय. माझ्या मागे बोला, नम्रता व परमेश्वराचे भय यांचे पारितोषिक
व परमेश्वराचे भय यांचे पारितोषिक
धन, सन्मान व जीवन ही आहेत.
सन्मान जीवन ही होय.
आमेन. किती सुंदर गोष्ट आहे. जेव्हा आपल्या मनामध्ये आपण अंतःकरणाने नम्र होतो ना, लोकांपुढे पण, पहिलं तर देवापुढे आणि मग लोकांपुढे, नम्र व परमेश्वराचे भय सगळ्यात महत्वाचं आहे. ह्या दोन गोष्टी अशा आहेत ज्याचं पारितोषिक काय? धन, सन्मान आणि जीवन. तीन पारितोषिक आहे. कशाच्या द्वारे? नम्रता आणि, याला म्हणतात उघड्या डोळ्याने झोपणे. नम्रता आणि परमेश्वराचे भय, दोन गोष्टी लक्षात घ्या.
सन्मान
इथून जाताना आपल्याला ह्या दोन गोष्टी घेऊन जायच्यात. काय? नम्रता आणि परमेश्वराचे भय.
परमेश्वर.
खूप सुंदर गोष्ट आहे. जो व्यक्ती नम्र असतो ना, त्याच्याकडे भरपूर काम चालून येतात. आपल्या विशाल भाऊंना विचारा, इतका नम्र माणूस आहे ना की लोक त्यांना शोधत येतात, आमचं हे काम करा, आमचं ते काम करा. म्हणजे पैसा स्वतःहून चालून येतो. आमेन.
जो ताठर मनाचा असतो ना व्यक्ती, त्याला कोणी विचारत नाही. परंतु जो नम्र होऊन काम करायला तयार होतो, होय मालक मी करायला तयार आहे, त्याच्याकडे लोक जातात आणि हे म्हणतात बाबा कर आमचं एवढं काम करून दे, त्याचा खिसा कधीतरी रिकामा नसतो. पण जो म्हणतो नाही हे काय माझं काम आहे का, मी कशाला उचलू हे करू, तो मनुष्य दरिद्रीच राहणार. बघा तुम्ही जे काबड कष्ट करणारे जे मजूर असतात ना, जे इतर राष्ट्रातून आहेत, मी नाव नाही घेणार, पण ते एवढे नम्रपणे आहेत ना, बिगारी काम करतात, कुठलं पण काम असू द्यात बिंदास करतात. आपण 8 तास करतो, ते 12-12 13-13 तास करतात. जी मालिक जी मालिक म्हणून म्हणून पैसा कमवून निघून जातात आणि आपण हे आपलं काम नाही, बसलं घरामध्ये भाकरच नाही त्याच्यात. आणि तो जी मालक जी मालक करून करून पैसा घेतोय, बँक बॅलन्स भरपूर. म्हणजे जो व्यक्ती नम्र आहे ना त्याचे खिसे भरले जातात. आमेन.
आमेन.
म्हणून जर तुम्हाला पैसा मिळवायचा आहे, कष्ट करायचंय, आपल्याला नम्र राहायचंय. आमेन. ताठरपणा सोडून द्या आणि त्याचबरोबर परमेश्वराचे भय.
आमेन.
का? कारण ह्या नम्रतेचा फायदा घेऊन खूप लोक चुकीची कामं पण आपल्याकडून करून घेतात. पण ज्याला परमेश्वराचे भय असतं ना, तो प्रत्येक कामात विचार करतो की बाबा हे काम देवाला आवडेल का नाही. आमेन. त्याला म्हणतात परमेश्वराचे भय असतं.
आमेन.
नम्रता आणि परमेश्वराचे भय याच्याने काय मिळतं? धन, सन्मान आणि जीवन. आमेन. आपण शेवटचं वचन वाचूया, 5वं वचन.
कुटील मनुष्याच्या मार्गात काटे व पाश असतात. कुटील मनुष्याच्या मार्गात काटे व पाश असतात. ज्याला जीवनाची काळजी असते त्याने त्यापासून दूर राहावे.
आमेन. लक्ष द्या, शेवटचं वचन आहे. कुटील मनुष्याच्या मार्गात काटे व पाश असतात. कुटील मनुष्य म्हणजे काय? कुटील म्हणजे नाही माहित, कट कारस्थान रचणार, म्हणजे इतरांच्या बद्दल मनामध्ये हा असा करतो काय, थांब जरा याच्या मार्गात काहीतरी अडखळण आणतो, लिंबू तरी फेकतो नाही तर काहीतरी करतो, ह्याच्या नावाची भावली बनवतो, इथं टोच आणि तिथं टोच. कुटील मनुष्य. प्रार्थनेत असलेली लोक पण असं करतात, उलट प्रार्थना करतात, ह्याला झोपच नाही येऊ दे देवा, असंच होऊ दे देवा, तसंच माझा न्याय कर, ह्याने माझ्यासोबत तसं केलंय, असं कर देवा, तसं कर. हे बोट मोडून मोडून प्रार्थना, बोट मोडून फ्रॅक्चर होतील, इतकी भयानक प्रार्थना करतात.
कुटील मनुष्य, कट कारस्थान रचणारा मनुष्य. वचन काय सांगतं? कुटील मनुष्याच्या मार्गात काटे आणि पाश असतात. जो व्यक्ती अशा प्रकारे वर्तन करतो त्याच्या जीवनामध्ये सतत अडीअडचणी, त्रास, आजारपण, इतरांबद्दलचा तिरस्कार, भांडण, किरकिर, त्याचा चेहरा देखील तसाच असतो. चेहऱ्यावरूनच लक्ष देतो, बाबा लय कपटी माणूस है ना. एखाद्याचा चेहरा बोलतो,
असं वाटतं ते आता मारतोय तुला.
<laughs> एकेकाची नजरच अशी असते ना की डोळ्यानेच मारतोय की काय असतेच. कट कारस्थान रचणार डोळ्यांनीच बघतो चला आता, डोळ्यांनीच कट कारस्थान. एखादा मनुष्य जरी समोरून बोलत है ना, अशी लोक असतात. पण वचन सांगतं की कुटील मनुष्याच्या मार्गात काटे व काय असतात? पाश असतात. पाश म्हणजे काय? काटे तर आपल्याला माहिती आहे. पाश म्हणजे जाळे. पारधी लोक जाळ करतात ना पक्ष्यांना पकडण्यासाठी, म्हणजे त्याच्या वाटेमध्ये जाळे पसरलेले असतात. आणि हे कुणी पसरवले असतात? त्याच मनुष्य. ज्याने खड्डा खणलाय तो त्याच खड्डा पडेल. वाईट कट कारस्थान रचणारा मनुष्य स्वतःसाठी खड्डा खणतो आणि स्वतःच त्याच्यात पडतो. म्हणून दुसऱ्यांबद्दल कधीच कट कारस्थान आखायचं नाही, उलट प्रार्थना पण करायचं नाही, दुसऱ्यांच्या नावाने भावल्या पण करायचं नाही, ना उतारा पण फेकायचा नाही. ही आपली विश्वासू मनुष्याची ही रीत नाही ना. अशा लोकांकडे आपण गेलं पण नाही पाहिजे ना, त्यांच्या सावलीस पण उभं राहू नका. लक्षात येते तुम्हाला? त्यांच्या सावलीला सुद्धा उभं राहू नका. असं नाही की आपल्याला त्यांच्या सहवासात नाही राहायचंय, त्यांच्या सावलीत उभं नका राहू म्हणजे काय की त्यांच्या विचारांप्रमाणे अजिबात चालू नका. अशी लोक तो स्वतः खड्ड्यात पडतील आणि जर तुम्ही त्यांच्या सोबत असाल तर आपण पण पडू. कारण वचन काय सांगतं? कुटील मनुष्याच्या मार्गात काटे व पाश असतात. ज्याला जीवाची काळजी असते, लक्षात घ्या, ज्याला जीवाची काळजी असते त्याने त्यापासून दूर राहावे. ज्याला आपली स्वतःची काळजी असते, ज्याला आपल्या कुटुंबाची काळजी असते, त्याने अशा लोकांपासून दूर राहावं जे कट कारस्थान रचतात. याचा अर्थ हा नाही की त्यांच्यावर प्रेम नाही करायचा. प्रेम करणं हे आपल्याला देवाने शिकवलं. आपल्या प्रभूने तर त्याला माहिती होतं की यहूदा इस्करियोत त्याला धरून देणार आहे, त्याला 30 रुपयाला विकणार आहे, परंतु तरी आपल्या प्रभू येशूने त्याचे पाय धुतले. आमेन. म्हणजे एखादा व्यक्ती आपल्याला माहिती आहे की हा कट कारस्थान रचतोय, तरी त्याचं चांगलं चांगलं करण्याची इच्छा धरा. आमेन. त्याच्यासारखे होऊ नका.
तो 5 बोटं मोडतोय तर आपण 10 बोटं नका मोडू. अशा व्यक्तीच्या सानिध्यात न राहता त्या व्यक्तीसाठी प्रार्थना करा, त्याला दया दाखवा, प्रेम दाखवा, की जेणेकरून त्याला कळेल की ह्या व्यक्तीमध्ये काहीतरी वेगळं आहे. मी किती जरी हळद कुंकू फुकले आणि काही केलं तरी याच्यावर काही परिणाम होणार नाही, कारण याच्या बाजूने कोण आहे? निर्माण करता परमेश्वर आहे. आमेन. अशा व्यक्तीला काहीच होणार नाही, काही करू देत कोणी, परंतु ज्याच्या पक्षाचा परमेश्वर यहोवा आहे, ज्याच्या पक्षाचा परमेश्वर प्रभू Yeshu आहे, त्याच्या साडीला, त्याच्या कपड्याला, त्याच्या घरादाराला सुद्धा कोणी धक्का लावू शकत नाही. आमेन. म्हणून जे काही चांगलं, जे काही आदरणीय, जे काही योग्य आहे ते ग्रहण करा आणि त्या मार्गाने चाला. आमेन. देवा तुम्हा सगळ्यांना आशीर्वाद देवो.
खरंच देवाचे आभार मानतो. वचनात आज आपल्या सगळ्यांची भेट घेतली. आमेन.
आमेन.